उन्हाळ्यात तुमच्याही डोळ्यांची आग होते किंवा डोळे चुरचुरतायत का? जर हो, तर हे इग्नोर करणं तुम्हाला पडू शकतं महागात, कारण उन्हाचं थेट आणि जास्त एक्सपोजर हे आपल्या डोळ्यांवर पडतं. यासाठी आपण प्रोटेक्शन म्हणून सनग्लासेस किंवा स्कार्फ हे वापरतोच, पण तरीही जर तुम्हाला डोळे आग होण्याचा प्रॉब्लेम होत असेल तर मग काळजी करू नका. बाहेर कडाक्याचं ऊन आहे, हे प्रॉब्लेम्स तर होतीलच, पण यावर घरगुती सोल्युशन काय असू शकतात हेच आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या किचनमध्ये इझिली अवेलेबल असणारी रेमेडी म्हणजे ग्रीन टी आणि रोज वॉटर वापरून तुम्ही डोळ्यांची आग होण्यापासून नक्कीच वाचू शकता. त्यासाठी दोन ग्रीन टी बॅग्स, थोडंसं रोज वॉटर घ्या, हे केमिकल फ्री आणि शुद्ध असावं, आणि दोन कॉटन पॅड्स घ्या. यासाठी तुम्हाला काय करायचंय तर दोन ग्रीन टी बॅग्स उकळून घ्या आणि फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून द्या. दुसरीकडे थोडं रोज वॉटर घ्या. आता डोळ्यांवर आधी थंड झालेले टी बॅग्स ठेवा आणि त्यावर रोज वॉटरमध्ये भिजवलेला कॉटन ठेवून दहा ते पंधरा मिनिटं छान रिलॅक्स व्हा. फक्त दहा मिनिटांची ही थेरपी तुम्ही जर रोज केली तर यामुळे तुमच्या डोळ्यांची आग, कोरडेपणा, रेडनेस हा कमी होईल. दुसरी एक रेमेडी म्हणजे काकडी आणि ॲलोवेरा जेलचे आईस क्यूब्स तयार करून त्याचा जेंटल मसाज डोळ्यांभोवती दिला तर तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. यासाठी काकडीचा रस आणि pure aloe vera gel mix करून आईस ट्रेमध्ये सेट करा. सकाळी एक क्यूब वापरून डोळ्याभोवती छान मसाज करा. यामुळे इन्फ्लामेशन हे कमी होईल आणि भर उन्हामुळे डोळे गरम होतात त्याला जरा चांगला आराम मिळेल. फक्त बाहेरून थंडावा पुरेसा नाहीये, तर आतून डोळ्यांची केअर करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणूनच व्हिटॅमिन ए आणि ई रिच आहार घ्या, जसं की गाजर, पपई, टोमॅटो, बदाम, शेंगदाणे आणि पालेभाज्या. हे न्यूट्रिशन्स डोळ्यांचं आतून पोषण करतात. उन्हाळ्यातलं डिहायड्रेशन डोळ्यांना सुद्धा इफेक्ट करतं, त्यामुळे दिवसातून कमीत कमी आठ ते दहा ग्लास पाणी आणि ज्युसी फ्रुट्स जसं की कलिंगड, मोसंबी यांचा समावेश तुमच्या रुटीनमध्ये आताच ॲड करा. नेक्स्ट म्हणजे थंड बटाटा आणि काकडीचे स्लाइस वापरून बघा. कच्चा बटाटा थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवा आणि मग त्याचे गोल स्लाइस हे तुमच्या डोळ्यांवर ठेवा. यामुळे डोळ्यांना थंडावा मिळतो आणि डार्क सर्कल्स आणि डोळ्यांची सूज सुद्धा कमी होते. आणि उन्हापासून घरी आल्यानंतर काकडीचे काप सुद्धा तुम्ही तुमच्या डोळ्यांवर ठेवू शकता किंवा काकडीचा रस तयार करा, त्यात कॉटन पॅड्स बुडवून ते तुमच्या डोळ्यांवर ठेवा. याने डोळ्यांना नक्कीच आराम मिळतो. जर तुमच्याकडे काकडीचा रस नसेल तर त्या जागी तुम्ही गुलाबजल वापरू शकता. तर ह्या होत्या सोप्या घरगुती रेमेडी ज्या उन्हाळ्यात डोळ्यांचं नक्कीच संरक्षण करण्यास तुम्हाला फायदेशीर ठरतील.